मी सूरज सर तुमचा आयकन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलला सहर्ष असं स्वागत करत आहे. नवोदयचा रिझल्ट लागलेला होता, पण इतिहासामध्ये प्रथमच नवोदयने त्यांचा रिझल्ट जो आहे तो विद्यार्थ्यांना दाखवलेला आहे. म्हणजेच तुमचे विद्यार्थ्यांचे मार्क्स हे आता दिसत आहेत. सो ते कुठल्या अधिकृत वेबसाईटवरून बघायचे आहेत, त्यासाठी कोणकोणत्या डिटेल्स लागणार आहेत, त्याचा हा व्हिडिओ आहे. पालकांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि अशाच नवनवीन स्पर्धा परीक्षेच्या रिगार्डिंग, रिझल्टच्या रिगार्डिंग, बाकीच्या गोष्टींच्या रिगार्डिंग व्हिडिओसाठी I can training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तो आपण सुरू करूयात. सर्वप्रथम तुम्हाला जी वेबसाईट आहे ती तुम्हाला मेसेजमध्ये मिळून जाईल. यासाठी कोणकोणत्या डिटेल्स लागणार आहेत, तर सर्वप्रथम तुम्हाला कॅन्डिडेटचा roll number as given on your admit card, admit कार्डवरती जो रोल नंबर दिलेला आहे तो तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर कॅन्डिडेटचे, विद्यार्थ्याचे डेट ऑफ बर्थ लागणार आहे. सो या ठिकाणी आपण तुमच्यासमोर एक वेबसाईट दिसत आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला रोल नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे. सो इथं आपण टाकून घेऊयात. या ठिकाणी मी रोल नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकलेले आहे. सगळ्यात खालच्या बाजूला चेक रिझल्ट नावाचं एक बटन आहे, त्यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतरनं तुम्हाला तुमच्या कॅन्डिडेटचा रिझल्ट समोर दिसणार आहे. कोणत्या सब्जेक्टमध्ये किती मार्क्स पडलेले आहेत आणि टोटल स्कोअर किती झालेला आहे. सो अशाप्रमाणे तुम्ही तुमचा रिझल्ट बघू शकता. आयकन ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ स्पर्धा परीक्षेच्या रिगार्डिंग मिळून जातील. धन्यवाद.